नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा म्हणतात आणि या दिवशी होळी साजरी केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये होळी कशी साजरी करावी, होळीच्या दिवशी काय काय सेवा कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर होळी म्हणजे काय? होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. आपल्या जीवनातील ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, वाईट गोष्टी आहेत, त्या आपण होळीमध्ये दहन करत असतो आणि येणाऱ्या नवीन वर्षासाठी आपलं आयुष्य हे आपण सज्ज करत असतो की आपल्या जीवनामध्ये सगळं काही मंगल व्हावं, सगळं काही चांगलं व्हावं. तर होळी करण्यामागे काय कथा आहे ते आपण बघूया. तर हिरण्यकश्यपू एक राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवले होते. हिरण्यकश्यपूने जेव्हा पृथ्वीला पलटी नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला. त्या भडकलेल्या हिरण्यकश्यपूने विष्णूचे नाव आपल्या राज्यात कोणी घेऊ नये असे सगळ्यांना बजावले. हिरण्यकश्यपू स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि दे देवताविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. त्याच्याच घरात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हाच मोठा विष्णू भक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासून विष्णूचा म्हणजेच नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूचे नामस्मरण करीत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपूला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्यकश्यपूला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवाकडून असा वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही, पण तो जाळून खाक होईल. हिरण्यकश्यपूने गावातल्या ज्या काही वाळलेल्या काठ्या होत्या त्याची मोठी पे पेटी तयार केली. त्यात होलिका प्रल्हादाला घेऊन बसली आणि आग लावली. परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. होलिकेचे अंग जळू लागले, तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूच्या नामस्मरणात दंग होता. शेवटी जे व्हायचे तेच झाले. होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नृसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली. असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरवणे हाच होलिका दहनामागचा उद्देश आहे. म्हणून होळीला महत्त्व आहे. ही होळीची कथा आहे. त्यामुळेच होळी आपण दहन करत असतो, होळी आपण जाळत असतो. आपल्यातल्या जे काही नकारात्मक गोष्टी आहेत, ज्या काही वाईट गोष्टी आहेत, त्या होळीमध्ये जळून खाक व्हाव्या आणि आपल्या पुढचा जीवनाचा जो प्रवास आहे तो अतिशय मंगल व्हावा, अतिशय चांगला व्हावा, यासाठी होळिका दहन हे केलं जाते, होळी ही साजरी केली जाते. आजकाल सोसायटीमध्ये, कॉलनीमध्ये किंवा गावामध्ये देखील सार्वजनिक होळी पेटवल्या जाते. होळीसाठी लागतात त्या म्हणजे गौऱ्या, ज्या शेणाच्या गौऱ्या असतात ते, आणि एक एरंडाचं झाड, म्हणजे छोटं झाड किंवा एरंडाचं खोड देखील कुठे कुठे घेतात, परंतु आमच्या इकडे एक छोटंसं झाड घेतात एरंडाचं आणि ते त्याच्या भोवती त्या गौऱ्या वगैरे रचून असं ती होळी तयार तयार केली जाते. सभोवताल रांगोळी काढल्या जाते आणि होळीचं दहनही केलं जाते.
त्यानंतर तीन प्रदक्षिणा होळीला घातल्या जातात, पाणी अर्पण केल्या जाते, तीन प्रदक्षिणा घातल्या जातात आणि त्यानंतर होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात किंवा कुठे वेगवेगळा पदार्थ म्हणजे गोडाधोडाचा नैवेद्य दाखवले जातात, परंतु आमच्या इकडे पुरणपोळीचाच नैवेद्य हा होळीसाठी हा बनवला जातो. तर तुमच्याकडे जसा नैवेद्य दाखवत असेल तसा तुम्ही नैवेद्य दाखवा आणि तुमच्या अंगणामध्ये कुठे जागा असेल तर तुम्ही सेपरेट तुमची होळी देखील पेटवू शकता. किंवा सार्वजनिक ठिकाणी जर तुम्ही जाल तर होळीच्या दिवशी तांत्रिक उपाय देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये केले जातात. म्हणजे होळी हा मी तुम्हाला या अगोदरही सांगितलं होतं की दुर्गा सप्तशतीमध्ये चार महारात्री सांगितल्या आहेत. एक महाशिवरात्री रात्र, जन्माष्टमीची रात्र, होळीची रात्र आणि दिवाळीची रात्र. तर होळीच्या रात्री सगळ्यात जास्त तांत्रिक उपाय हे केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का सार्वजनिक होळीच्या तिथे कुठे गेलात तर जपून जायचं आहे, बघत वगैरे जायचं आहे की कुठे काही टाकलेलं आहे का, ते आपल्या ओलांडल्याखाली आलं नाही पाहिजे, कारण की या दिवशी सगळ्यात जास्त तांत्रिक उपाय हे केले जातात. त्यामुळे स्वतःला जपणं ही खबरदारी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पौर्णिमा जी तिथी आहे ती भगवान श्री हरिविष्णू, माता लक्ष्मी आणि कुलदेवीला समर्पित आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जर का सत्यनारायण करत असाल तर तुम्हाला तेरा तारखेला सत्यनारायण करायचं आहे. म्हणजे तेरा किंवा चौदा तारखेला दोन्ही दिवशी तुम्ही सत्यनारायण करू शकता, कारण की तेरा तारखेला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी पौर्णिमेचा प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच चौदा तारखेला बारा वाजून सदतीस मिनिटांनी पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. तर पौर्णि सत्यनारायण जो आहे तो पौर्णिमेच्या काळामध्येच करायचा असतो. म्हणजे एक मी तेरा तारखेला करा किंवा चौदा तारखेला देखील तुम्ही सकाळी सत्यनारायण हा करू शकता. तुम्ही जर का पौर्णिमेचा उपवास करत असाल आणि अकरा गुरुवार जरी करत असाल तर हा जो गुरुवार आहे तुम्हाला अकरा गुरुवारमध्ये पकडता येणार नाही. तुमची जर का संकल्पयुक्त पौर्णिमेचे उपवास असतील तर मग अकरा गुरुवारमध्ये तुम्हाला हा उपवास पकडता येणार नाही, मग हा पौर्णिमेचाच उपवास पकडला जाणार आहे, अकरा गुरुवारचा हा उपवास पकडला जाणार नाही. तर सत्यनारायण जो आहे तो तेरा तारखेला किंवा चौदा तारखेला तुम्ही करायचा आहे. आणि हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं की अकरा गुरुवारमध्ये हा गुरुवार तुम्हाला पकडता येणार नाही. मग हा पौर्णिमेचा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल किंवा कुणी कुणी खूप जण पौर्णिमेचा उपवास हा कंटिन्यू करतात, एकादशीसारखा देखील उपवास हा केला जातो, तर मग तुम्हाला हा पौर्णिमेचाच उपवास पकडावा लागेल, गुरुवारचा उपवास हा पकडला जाणार नाही. ही सेवा काय काय करायचं आहे, तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता, तेरा तारखेला करू शकता किंवा चौदा तारखेला देखील तुम्ही करू शकता. दुर्गा सप्तशती ग्रंथाचं ज्यांना पारायण करायला जमणार नाही त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्ही अकरा वेळेस म्हणायचं आहे. हे सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे, छोटंसं देखील मिळते. तर हे जे स्तोत्र आहे हे अकरा वेळेस म्हणायचं. तर एका दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं या स्तोत्राचं अकरा वेळेस जर का पठण केलं तर एका दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं फळ प्राप्त होते. त्यामुळे सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. त्यासोबतच तुम्ही श्री सुक्ताचं पठण करू शकता, पुरुष सुक्ताचं पठण करू शकता. सोळा वेळेस श्री सुक्त आणि सोळा वेळेस पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. फलश्रुती फक्त आपल्याला एक एक वेळेसच म्हणायची आहे. तर या प्रकारे म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ज्या ज्या सेवा आहेत, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी ज्या सेवा आहेत त्या आवर्जून करावं. त्यामुळे तुम्ही श्रीसुक्ताचं पठण करू शकता, पुरुष सुक्ताचं पठण करू शकता. सोळा सोळा वेळेस जर नाही झालं तर ॲटलिस्ट एक वेळेस, पाच वेळेस, सात वेळेस देखील तुम्ही पठणही करू शकता. परंतु आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी या सेवा कराव्या. व्यंकट स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. एक वेळ तरी व्यंकट स्तोत्राचं पठण करावं. आणि व्यंकट स्तोत्र देखील खूप काही असं मोठं नाही, <clears throat> Venkat स्तोत्र देखील असं छोटंसं एक बुक मिळून जाते, ते देखील तुम्ही आणून त्याचं तुम्ही पठण करू शकता जर तुमच्याकडे नसेल तर. श्रीदेवी महात्म्य म्हणून देखील एक तुम्ही पठण करू शकता. आणि हे जे श्रीदेवी महात्म्य आहे हे मराठी सप्तशती स्तोत्र आहे. त्यानंतर संकट निवारक आणि इष्टफलदायक देखील आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही याचं देखील पठण करू शकता. त्यासोबतच तुम्ही कनकधारा स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. आदी शंकराचार्य यांनी हे लिहिलेलं आहे कनकधारा स्तोत्र. तर ह्या ज्या काही सेवा आहेत ह्या आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी कराव्या. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ह्या सेवा पौर्णिमेच्या दिवशी ह्या झाल्याच पाहिजे. आणि खूप काही असा वेळ लागत नाही. तुम्ही जर का एक एक वेळेस जरी केलं, समजा आता अगोदर आपल्याला सवय नसते, <clears throat> पौर्णिमेपासून तुम्ही जर का सुरुवात केली एक एक वेळेस म्हणायला तर नंतर तुम्हाला ते पाठ देखील होते, म्हणजे थोडा आपल्याला त्यातला अर्थ देखील कळायला लागतो, शब्दाचा अर्थ देखील कळायला लागतो. त्यामुळे हळूहळू जर तुम्ही सेवा केली तर मग तुमच्याकडून नंतर पटपट तुमच्याकडून ही सेवा दर पौर्णिमेला जर तुम्ही केली तर मग तुमच्या त्या सवयीचं देखील होते. आणि सेवा मुळात का करावी किंवा कुठलंही आध्यात्मिक कार्य असे जे काही मेन दिवस असतात, पौर्णिमा झालं किंवा अजून ज्या तिथली तिथी येतात त्याला आवर्जून आपल्या घरामध्ये करावं, कारण जी तिथी असते ती अतिशय महत्त्वाची असते. त्यामुळे त्या दिवशी केलेल्या आपण सेवा ह्या आपल्याला इच्छित फळाची प्राप्ती करून द्या. त्यामुळे आवर्जून घरामध्ये सेवा करावा. आणि तुम्ही विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, त्यासोबतच नवार्णव मंत्राचं देखील तुम्ही सोळा सोळा वेळेस तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. पौर्णिमेच्या दिवशी ही सेवा तर तुम्ही तुमच्या घरामध्ये कराच, ती म्हणजे कुंकुमार्चनची सेवा. तुमच्याजवळ जर का श्रीयंत्र असेल किंवा श्रीयंत्र जर नसेल तर मग लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा लक्ष्मी मातेचा फोटो यावरती कुंकुमार्चन करायचं आहे. आणि आवर्जून पौर्णिमेला ही सेवा करावी. तसं तर कुंकुमार्चन हे मंगळवारी किंवा शुक्रवारी तर झालंच पाहिजे, परंतु मंगळवारी किंवा शुक्रवारी जर का तुमच्याकडून झालं नाही तर पौर्णिमेच्या दिवशी तरी आवर्जून कुंकुमार्चन करावं. कुंकुमार्चन करण्यासाठी खूप काही असा वेळ लागत नाही. कुंकुमार्चन म्हणजे काय असते की आपण देवाला कुंकाने आंघोळ घालत घालत असतो, पायापासून डोक्यापर्यंत कुंकू अर्पण करायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा महालक्ष्मीचा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. सोळा वेळेस तुम्ही म्हणू शकता किंवा एकवीस वेळेस किंवा अकरा वेळेस किंवा पाच वेळेस किंवा एकशे आठ वेळेस हे असं कुंकुमार्चन करायचं असते. सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. जर तुम्ही कुलदेवीच्या फोटोला किंवा टाकला जर का तुम्ही कुंकुमार्चन करत असाल तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कुलदेवीच्या फोटोला आणि टाकेला देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि आवर्जून ही सेवा पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये व्हायलाच हवी. आणि ज्या स्त्रिया प्रेग्नंट आहेत, ज्यांना प्रश्न पडतो की आता कुठे कुठे प्रत्येकाचा भाग बदलला, वेस बदलली की सगळ्या ज्या काही पद्धती आहेत, गाव बदलले की पद्धती बदलतात, तर तुमच्याकडे जर का अशी पद्धत असेल की होळीच्या दिवशी ज्या प्रेग्नंट महिला आहेत त्या होळीच्या जवळ जात नाही, तर मग तुम्ही म्हणजे तसं तर गेलं तर हरकत नाही, परंतु तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर मग तुम्ही जाऊ नका. बाकीचे घरचे आहेत त्यांना पूजा करू द्या, नारळ वगैरे जे काही अर्पण करायचं आहे, खोबरं वगैरे, मग त्यांना ते अर्पण करू द्या. पद्धतीनं आपल्याला होळी ही साजरी करायची आहे, ह्या ह्या सेवा करायच्या आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.